ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सायली ही तुटलेले मंगळसूत्र जोडत बसलेली असते. तिला ते मंगळसूत्र व्यवस्थित जोडताही येत नसते, कारण तिने सकाळपासून अन्नाचा एकही कण खाल्लेला नसतो. त्याचवेळी कुसुमही तिला जेवण घेऊन येते आणि तिला जेवण करण्याचा आग्रह करत असते, परंतु सायली ही जेवण करण्यास नकार देते. ती कुसुमला म्हणत असते, आधी हे मंगळसूत्र जोडू दे. त्यावर कुसुम ही सायलीला म्हणते, अगं तू 10 मिनिटे लेट केले तरी चालेल, परंतु सायली ऐकत नसते. ती तिचे काम करत राहते. त्याचवेळी सायलीला अशक्तपणा असल्यामुळे ती चक्कर येऊन खाली पडते. कुसुम ही सायलीला उठवण्याचा प्रयत्न करत असते. पुढे आपण पाहतो अर्जुन आणि चैतन्य हे सायलीच्या कपड्याची बॅग घेऊन आलेले असतात. ते दार वाजवतात. कुसुमने दार उघडलेले असते. अर्जुन कुसुमला म्हणतो, मला मिसेस सायली यांना भेटायचे आहे, परंतु कुसुम ही अर्जुनला घराच्या आत येऊ देत नसते. हे सर्व सायली दाराच्या पाठीमागं लपून ऐकत रडत असते. पुढे कुसुम ही अर्जुनला म्हणते, मधुभाऊ नाहीत म्हणून मला हे दार तरी उघडता आले आहे, ते असते तर मला तेही करता आले नसते, आणि अर्जुनला जाण्यास सांगत असते. त्यावेळी मधुभाऊ त्या ठिकाणी येतात आणि अर्जुनला थांबवतात. त्याला दारापासून मागे ओढतात. त्याला म्हणतात, पाऊल माघारी घे. त्यावर अर्जुन हा मधुभाऊला म्हणतो, तुम्ही मला माझ्या बायकोला भेटण्यापासून थांबवू शकत नाही, मला त्यांना भेटायचे आहे, मी तिला बोलल्याशिवाय जाणार नाही. येणाऱ्या भागामध्ये मधुभाऊ हे अर्जुनला भेटू देणार का हे पाहणे रंजक ठरणार आहे. तर असेच मालिकेचे नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.